मालेगावात पावसाची जोरदार हजेरी. मालेगावात अचानक पावसाला झाली सुरुवात. बऱ्याच दिवसापासून मालेगावात पावसाने दडी मारली होती. उन्हाच्या तडाख्याने शेती पिकाचे नुकसान व्हायला सुरुवात झाली होती. पावसामुळे पिकांना तुर्तास जीवनदान मिळणार आहे. मोठ्या पावसाची प्रतीक्षा कायम. आज मालेगावात जोरदार पावसाला सुरुवात झाली, त्यामुळे आता शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या. वातावरणात गारवाही निर्माण झालाय. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.